एक मिनिट पंचवीस सेकंद राहिलेले आहेत. स्कोर दोन दोन आहे. एक मिनिट बारा सेकंद.
हो, झिरो सहा असा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती.
एक मिनिट राहिलेला शेवटचा. पंचेचाळीस सेकंद शेवटचे राहिलेले आहेत. पस्तीस सेकंद, तीस सेकंद, वीस सेक बावीस सेकंद राहिलेले आहेत शेवटचे.
और इस समाप्त कुश्ती में
ओ
मॅट क्रमांक एक वरती मध्यंतर गुणफलक आहे झिरो सहा.
चार दोन,
अर्जुन काळे सोलापुर के पहलवान विजयी.
चार दोन आणि वेळ समाप्त.
चले नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवार छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल जाधव नांदेड विजयी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम माने सोलापूर जिल्हा विजय.
चला पैलवान, चला रेड आणि ब्ल्यू. तीस सेकंदाचं.
प्रशांत जगताप अकोला लालपेठ आणि अनिकेत मागडे पुणे जिल्हा निळेपेठ.
परिवार.
चला पुढच्या कुस्तीसाठी.